नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी पांडुरंग बाबर आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अगोदरच्या एका भागात आपण धैंच्याविषयी माहिती सांगितली होती आणि तो साधारण आपला त्यावेळेस तीस पस्तीस दिवसाच्या आसपास त्याचं दिवस झालं आणि त्याची पूर्ण माहिती त्यावेळेस आपण दिलेली आहे. आता नंतरची स्टेज आपण याची कापणी करणार आहोत. जवळजवळ याला पासष्ट ते सत्तर दिवसाच्या आसपास झालेले आहेत. का कारण काय झालं, आता हे फुल अवस्थेतनं पुढं जाऊन काही ठिकाणी शेंगा लागलेल्या आहेत, काही ठिकाणी फुल अवस्था पुढं चालूच आहे आणि या अशा प्रकारच्या शेंगा लागलेल्या आहेत. आणि आपण काय करणार आहोत, साधारण माझ्या उंची एवढं हे बघा, हे उन्हाळ्याचा दिवस आहेत तरी माझ्या उंची एवढं म्हणजे साधारण सहा फुटाच्या साडेपाच फुटाच्या आसपास हे सध्या वाढ झालेली आहे. आता हे पायापासून उंची बघितली तर साडेपाच फूट ही उंची आहे. तर आपण विचार काय करतोय, ह्याचं खोडवा ऊस व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्रांनो, ह्याचं एक तर आपण बेवड म्हणून पण वापर होणार आहे, हिरवळीचं खत म्हणून उपयोग होणार आहे आणि ह्याच्यामुळं काय होतं, नायट्रोजनचं स्थिरीकरण होतं. म्हणजे युरियाचं प्रमाण आपण टाकण्यापेक्षा हे ऑलरेडी युरिया याच्यातून नॅचरली पद्धतीनं तयार होणार आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता खाली बघताय तुम्ही, हे आता आपण सकाळी कापून टाकलेलं आहे. आता हे कापून टाकण्याचं कारण काय आहे, तर जमिनीबरोबर कापून टाकल्यामुळे एकतर या जे काही मोकळी जागा आहे आणि उन्हाचं प्रकाश इथं पडतंय, तर त्याच्यासाठी हे आच्छादन म्हणून एक चांगल्या प्रकारे काम करणार आहे. दुसरी गोष्ट सांगायची झालं तर हे आच्छादन केल्यामुळं काय होतं, एक तर आपण पाणी क उन्हाळ्यात कमी पडतं आणि पाणी कायम आपल्याला गारवा धरून जर जमीन राहिली आणि मुळ्यांचं जे काही कार्य आहे ते एकदम जबरदस्त पद्धतीनं चालू राहतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यानंतर पुढला मुद्दा आपण घेतोय, हे dhaynchya आपण टाकत असताना काही शेतकरी ताग पण करतात, पण मला असं वाटतं की आपण एक वेळेस ताग आणि dhaynchya ही दोन्ही पिकं घेतली होती, हिरवळीची खतं, त्यावेळेस dhaynchya हे पीक चांगलं सरस वाटलं. आणि सध्या तारीख आहे आज एकतीस मार्च दोन हजार बावीस, तर इतका उन्हा उन्हाचा कडाका असूनही साधारण साडेपाच फुटापर्यंत उंची वाढलेली आहे. आता हे तुम्ही माझ्या उंचीपर्यंत लावून बघता की तुम्हाला इथं पण दाखवतो की याच्यात उभं राहिलं तर आपण दिसणार पण नाही, इतकी याची उंची वाढलेली आहे. तर हे उंची वाढलेली असताना ह्याचं आपण विचार करूया, हे पूर्ण कमकुवत आहे, हे कसंही मोडू शकतो आपण आणि हे कापून पण टाकता येतं आणि दुसरी गोष्ट उपडून पण हाताने उपडून सहजपणे पण हे उपसून पण असं टाकू शकतोय. हे बघतोय आपण साधारण बघा, हे छोट्या छोट्या गाठी तुम्हाला दिसत असतील, हे नायट्रोजनचं स्थिरीकरण आहे आणि ग जमिनीतून उपडून काढताना आपण इसका देऊन काढल्यामुळे काही गाठी तुटून आल्या आणि काही गाठी जमिनीच्या खाली राहिल्यात. आता हे तुम्ही बघू शकताय की ह्या गाठी नायट्रोजनच्या छोट्या छोट्या स्थिरीकरण हे नायट्रोजनचं आपल्याला फायदेशीर आहे आणि साधारण पाऊण फुटापर्यंत याची मुळी जमिनीत खोल जाणार आहे. मग आता काय करतोय आपण, इथं जमिनीच्या लेवलनं आपण हे कापून घेतोय.
कापून घेतलेलं फायदेशीर होईल की ह्याचं काही आवतानं अवजारानं हे आडवं पडलं तर चांगलं होईल, हे नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. कारण या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, कापून टाकलेलं आहे आणि विळ्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवतो थोडक्यात कसं कापून टाकलं. तर हे कापणीसाठी काय केलं, आता पासष्ट दिवस झालेले आहेत तरी पण आपण काय करतोय, जमिनी लेवलनं पूर्ण असं कापून घेतोय. कापून घेत असताना काय करायचं आहे, हे एक मूठ काढली अशी, ही एवढ्या प्रमाणात असं काढलं की याचं पसरण करायचं, हे पाठीमागं टाकायचं असं. हे जमिनीच्या आड केलेलं तर चांगलंच असतं, मातीच्या आड असणं, पण हे आपण अशा प्रकारे कापून घेतो. कापून घेतल्यानंतर काय करतोय, प्रत्येक वेळेस हे काय करायचं, पूर्ण पसरून घ्यायचं, म्हणजे ही मोकळी जागा सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचला नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून उन्हाची तीव्रता किती जरी झाली तरी का पाणी कमी पाण्यावर सुद्धा आपलं हे कायमचं चालू राहणार आहे. दुसरी गोष्ट, कापत असताना काय करतोय आपण, हे प्रत्येक वेळेस पुढं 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 असं टाकत जातोय. हे बघा, अशा प्रकारे हे आपण टाकतोय, हे असं पसरून टाकतोय, विळ्याच्या साहाय्याने कापलं. आता हे तुम्ही जवळनं बघू शकता, पूर्ण आच्छादन आणि ह्याच्यावरती कमीत कमी चार बोटाचा थर आलेला आहे. आणि फक्त शेतकरी मित्रांनो, एकरी आपण खोडव्यात दहा किलो बियाणं वापरलेलं आहे. आपण कापून पण टाकू शकतो किंवा अशा प्रकारे सहजरीतीने उपडून पण टाकू शकतो, पण उपडल्यामुळं काय होणार आहे, ह्या मुळ्यांचा आपल्याला जमिनीतच उपयोग करून घ्यायचा आहे, नायट्रोजनचं स्थिरीकरण करून घ्यायचं आहे, त्यामुळे कापून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, बैलाचा कुळव आपण घालून हे मोडून पण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं मोडलं असतं तर काय होतं तुम्हाला ते दाखवून देईन, किंवा पायानं वेणी घालणं असा एक प्रकार आहे, ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो, जरा जवळ येऊन बघा. हे अशा प्रकारे तुम्हाला वेणीसुद्धा ही घालता येते. याची दोन्ही बाजूनी त्याचा शेंडा प्रत्येक वेळेस आत अडकवलं पाहिजे. हे जिवंतसुद्धा एक प्रकारचं आपल्याला आच्छादन म्हणता येईल आणि काही दिवसांनी हे कुजून जाणार आहे. अशा प्रकारे आपण ह्याचं नियोजनसुद्धा करू शकतो. हे पाठीमागं तुम्ही बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर काय होतं तर व्हिडिओ लगेच तुम्हाला बघायला मिळतं. समोरील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि आता ह्या पद्धतीनुसार आता दोन पद्धती आहेत, एक कापून टाकणं आणि दुसरं वेणी घालणं. आता वेणी घातलेलं काय झालं ते तुम्हाला थोडक्यात दाखवून देईल. हा प्रयोग आपण अगोदर दोन दिवसापूर्वी केलता. आता हे तुम्ही बघू शकता, इथं हे सकाळी आपण कापून टाकलेलं आहे. आच्छादन कशा प्रकारे तुम्ही बघू शकता. साधारण हे बघा, प्रत्येक ह्याच्यावरती ह्याचा शेंडा पडत गेलेला आहे. तुम्ही एक समान एक लेवल, हे कोणत्याही प्रकारचं खर्च जास्त नसताना एकदम मस्त असं आच्छादन झालेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्या सरीत आपण इथं वेणी घातली होती. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण वेणी घातलं होतं. वेणी घातलेलं तेवढं काय सक्सेस वाटतंय की कापून टाकलेलं सक्सेस वाटतंय, हे पण नक्कीच मला कमेंटमध्ये मार्गदर्शन करा. याच्यामध्ये नवीन काय करण्याची पद्धत असेल तर मला नक्कीच तसं तुम्ही सांगा. तरी शेतकरी बांधवांनो, आता या पलीकडल्या प्लॉटमध्ये दाखवतो तुम्हाला. हे सुरुवातीला लवकर तुटलेला ऊस होता, त्याच्यात आपण लवकर dhaynchya केला.
आणि नंतरचा हा प्लॉट आहे तो उशिरा तुटलेला आहे. आता हा प्लॉट पण तुम्हाला दाखवतो. साधारण याच्यामध्ये आपल्याला बघता येईल की याला साधारण वीस ते बावीस दिवस झालेले आहेत. आता हे या अवस्थेत आहे. आता उशिरा का होईना पण आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. आता हे कितपत सक्सेस होतं हे पण नक्कीच आपण बघणार आहोत आणि असंच आपण अपडेट देत राहणार आहोत. त्याच्यामध्ये आता फुल अवस्था आली आहे. नंतर तुम्हाला थोडक्यात या पहिल्या प्लॉटमध्ये आता तर शेतकरी मित्रांनो ह्या साईडला आपण नवीन प्लॉट आहे छोटा आता असणारा, म्हणजे ज्यावेळेस आता एकवीस बावीस दिवस झालेले आहेत तिथं dhaynchya टाकून आणि हा आता काढणीला आलेला आहे. आणखी याच्या पुढं आपण माहिती घेतोय तर ह्याची अवस्था काय आहे हे तुम्हाला दाखवून देईन. आता हे मुळीची अवस्था बघा, इथंपर्यंत साधारण एक फुटापर्यंत याची मुळी गेलेली आहे. ज्यावेळेस हे कुजणार आहे त्यावेळेस एक कमीत कमी एक फुटापर्यंत त्याचं वायुविजन होणार आहे, म्हणजे जमिनीत याचे हवेचे जाणं येणं राहणार आहे, त्याच्यामुळं मुळीलासुद्धा हवा मिळणार आहे आणि आपलं पीक जोमदार येणार आहे. आता तुम्ही पाठीमागे बघू शकता ऊसाचं माझं पीक आहे. आता साधारण काय झालं, हे माझ्या उंचीच्या एवढं आहे. मग पण आपण दाखवलं की साडेपाच फुटापर्यंत उंची वाढलेली आहे. सध्या एकतीस तारीख आहे आज, तरी तुम्हाला एवढी उंची झालेली दिसते. हेच पावसाळ्याच्या सीझनमध्ये असेल तर साधारण माझे हात एवढे उंच जातील, इतकं या उंचीचं येऊ शकतं. आता याच्यामध्ये सांगत असताना सुरुवातीला काय झालं, आपण पाच ते दहा दिवस आणखी लेट केलं, कारण इथं शेंग अवस्था आहे आणि उंची थोडी वाढण्यासाठी आपण वाट बघितली. आता इथं शेंग अवस्था आहे, तुम्ही बघू शकता, पुढं पुढं जाईल तसं कवळ्या शेंगा लागला आणि नंतर वरती जाईल तशी फुल अवस्था आहे, आणखी कळे अवस्था पण इथं आहे आणि याची वाढ ही चालूच आहे. आणि पाण्याचं व्यवस्थापन म्हणलं तर शेतकरी बांधवांनो हे लक्षात घ्या, पाट पाणी देतोय आपण ह्या पिकाला. पाट पाणी याच्यासाठी दिलं की ऊसाला जे लागणारं पाणी आहे ते ऊसाला मिळेल आणि अतिरिक्त लागलेलं पाणी हे dhaynchya या पिकाला लागणार आहे. आणि त्याच्यामुळं साधारण हे लक्षात घ्या, एकरी आपण दहा किलो बियाण्यापासून याचं उत्पन्न किती होऊ शकतं याचा अंदाज तुम्ही लावा आणि कमेंटमध्ये मला पण तसं कळवत चला. आपण कमेंटमध्ये काही उत्तरं देण्याचा प्रयत्न करतोय, काही देव विचारांची देवाणघेवाण होईल यासाठी व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करत चला. आणि मला पण असे काही तुमचे नवनवीन अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. आपण शेतकरी बांधवांसाठी साठी आपण ते व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करणार आहोत. आणि आजचा भाग आपण इथंच थांबवतोय आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.